नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UNIQUE ACADEMYच्या M P S C master class सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी एस थ्री पैकी भारतीय अर्थव्यवस्था या विषयाचा सिलेबस जो आहे तो डिकोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण लक्षात घ्या, सिलेबस डिकोड करण्याच्या आधी सर्वसाधारणपणे ह्या विषयामध्ये विचारलेल्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं हे आपल्याला बघून घेणं गरजेचं असतं. मग नक्की ते प्रश्न जे विचारले गेलेले आहेत त्याच्यामध्ये थिअरीचा जास्त समावेश आहे, म्हणजे थिअरीबद्दल प्रश्न विचारले गेलेले आहेत का चालू घडामोडींवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत, किंवा आणि काही त्याच्यामध्ये काही वेगळा काही एक ट्रेंड आपल्याला बघायला मिळतो का, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. मग एकंदर का जर का आपण हा प्रश्नांचा वेध लक्षात घ्यायचा म्हणलं तर बघा, बऱ्याचदा आपल्याला चालू घडामोडींवरती प्रश्न दिसतात आणि त्याचबरोबर थिअरी वरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेले बघायला मिळतात. पण ते विचारत असताना ह्या दोन्हीचं इंटिग्रेशन जे आहे त्या दोन्हीची जोडणी ती सुद्धा आपल्याला केलेली बघायला मिळते आणि त्या इंटिग्रेशनवरती सुद्धा आपल्याला प्रश्न बघायला मिळतात. बऱ्याचदा संकल्पनांचं स्पष्टीकरण आपल्याला विचारलेलं असतं किंवा त्यांचे परस्पर संबंध, त्या संकल्पना आणि चालू घडामोडी ह्यांचे परस्पर संबंध ह्याच्यावरती पण आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. आणि हे प्रश्नची उत्तरं लिहित असताना आपण स्वतः त्याच्यावरती विश्लेषण करून लिहिणं हे अतिशय गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही बघायचं झालं तर ह्या सेगमेंटमधल्या प्रश्नांची जी डिमांड आहे किंवा त्याची जी मागणी आहे या प्रश्नांची, ती थोडीशी डायनॅमिक अशा स्वरूपाची आपल्याला बघायला मिळते. मग एकंदर आता प्रश्नाचं असं स्वरूप समजून आल्यानंतर आपल्याला अभ्यासक्रमावर जर आपण नजर टाकली तर आपल्याला बघायला मिळतं, प्रिलिमचा अभ्यासक्रम जर बघितला तर फक्त या चार आपण ह्याच्यामध्ये टप्प्यांमध्ये आपल्याला हा अभ्यासक्रम दिलेला बघायला मिळतो. एक म्हणजे आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दुसरा मुद्दा म्हणजे दारिद्र्य, तिसरा मुद्दा समावेशन, चौथा मुद्दा लोकशाही सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. तर आता ह्या चार मुद्द्यांमधून फारसा काही सिलेबसचा उलगडा है ना, अभ्यासक्रमाचा उलगडा आपल्याला होत नाही. प्रश्न जर आपण प्रिलिमचे बघितले तर ते मात्र खूप मोठ्या अशा सिलेबसवरती किंवा मुद्द्यांवरती विचारलेले आपल्याला आढळून येतात. त्यामुळं हा जो सिलेबस आहे हा नक्कीच समा समावेशक किंवा पूर्व म्हणजे आपण असं म्हणूयात की पुरेसा अशा पद्धतीचा हा नाहीये. ठीक आहे, मग ह्याला पर्याय काय हे आपण नक्की पुढे डिस्कस करूयात. पण त्याच्या आधी पुन्हा आपण मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम बघूया. जर मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम बघितला तर आपल्याला बघा काय काय बघायला मिळतंय. आर्थिक विकास, भारतीय अर्थव्यवस्था, नियोजन, संसाधनांचे संकलन, वृद्धी, विकास, सर्व सर्वसमावेशक वृद्धी आणि त्यातून निर्माण होणारे मुद्दे, शासकीय अर्थसंकल्प, उदारीकरण, भारतीय अर्थव्यवस्थेवरील परिणाम, औद्योगिक क्षेत्र, औद्योगिक धोरणातील बदल, औद्योगिक विकासाचे परिणाम, गुंतवणूक प्रारूपे, पायाभूत सुविधा, ऊर्जा, बंदरे, रस्ते, विमानतळ इत्यादी, रेल्वे, त्याचबरोबर कृषी, कृषी अर्थशास्त्र हा पण एक त्याच्यातला महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यामध्ये भारतातील जमीन सुधारणा, देशाच्या विविध भागातील प्रमुख पीक पद्धती, सिंचनाचे विविध प्रकार, शेतमालाची वाहतूक आणि विपणन, शेतकऱ्यांच्या सहाय्यासाठी ई तंत्रज्ञान, तंत्रज्ञानात्मक अभियाने, पशुसंवर्धनातील अर्थशास्त्र, समस्या आणि त्यामधील अडथळे, अशा आशयानं आपल्याला हा प्रश्न सिलेबस जो आहे तो बघायला मिळतो. आता एकंदर जर का आपण ह्याचा ह्याचा आढावा आपण UPSC च्या मुख्य परीक्षेवरनं जर घ्यायचा म्हटलं तर आपल्याला बघायला मिळतं की सर्वसाधारणपणे प्रश्न या मुद्द्यांना धरूनच विचारलेले आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे नवीन पद्धतीमध्ये जेव्हा MPSC या अभ्यासक्रमावरती प्रश्न विचारेल तेव्हा सुद्धा या मुद्द्यांवर आधारितच प्रश्न आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता दाट वाटते. मग एकंदर आपण जर बघितलं तर प्रिलिमचा सिलेबस मात्र पुरेशा पद्धतीनं दिलेला नाही, डिकोड केला गेलेला नाही, पण मुख्य परीक्षेचा मात्र सिलेबस जो आहे तो जर का आपण UPSC चा ट्रेंड लक्षात घेतला तर बऱ्यापैकी डिकोड केलेला आपल्याला बघायला मिळतो. मग एकंदर आपण तयारी करताना काय केलं पाहिजे तर इकॉनॉमिक्सची तयारी करताना प्रिलिमचा तयारी वेगळी आणि मुख्य परीक्षेची वेगळी असं करून उपयोग होत नाही. तर ही जी तयारी आहे ही इंटिग्रेटेड पद्धतीनं, एकात्मिक पद्धतीनं आपल्याला करणं गरजेचं असतं. त्यामुळे प्रिलिम्सचा वेगळा सिलेबस, मेन्सचा वेगळा सिलेबस असं जर आपण करत बसलो तर आपणच अडचणीमध्ये येऊ शकतो. आणि एकंदरच सिलेबसची म्हणजे सिलेबस जो काही ठिकाणी अपूर्ण दिला गेलेला आहे त्याच्यामुळं पण हा जो मुद्दा आहे तो थोडासा आणखीन अडचणीचा होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला काय करायला पाहिजे तर आपल्यासाठी आपण एक सिलेबसचा असं एक वर्तुळ बनवलं पाहिजे, ठीक आहे. आणि या वर्तुळामध्ये जो सिलेबस आणि पी वाय क्यू म्हणजे आपण जे पाठीमागे विचारले गेलेले प्रश्न जे आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन ज्याला म्हणतो, तर त्याच्यानुसार एक आपल्या सिलेबसचं एक वर्तुळ आपण बनवलं पाहिजे आणि तेवढ्या वर्तुळाचाच म्हणजे आपल्या सिलेबसचा आपण काय केला पाहिजे तर वारंवार त्याची रिव्हिजन करून त्याला करंट अफेअर बरोबर जोडणी करून त्याच्यामधला डेटा, संख्या किंवा इतर काही जो काही भाग आहे ती गोष्ट त्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं हे गरजेचं असतं. आणि या पद्धतीनं आपल्याला या विषयाची तयारी जी आहे ती करता येते. मग हे थोडंसं तुमच्यासाठी सोपं करण्यासाठी तुम्हाला मी काय केलेलं आहे तर दोन्हीचा म्हणजे प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्ही परीक्षेचा सिलेबस एकत्र करून त्याचं एक सिलेबसचं असं वर्तुळ बनवलेलं आहे, म्हणजेच सिलेबसची एक लिस्ट बनवलेली आहे ज्याचा आपण ज्याचं डिस्कशन जे आहे ते आपण आता पुढे करणार आहोत. आणि त्यातून तुम्हाला एकंदर अर्थशास्त्र या विषयाची व्याप्ती MPSC प्रिलिम्स आणि मुख्य या दोन्ही परीक्षांसाठी कितपत आहे हे सगळं लक्षात येईल. मग बघा, जर का आता सिलेबस जर का आपल्याला ठरवायचा असेल तर त्या सिलेबसमध्ये सुसूत्रता असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे कोणतं चॅप्टर पहिले घेतला पाहिजे, त्याच्यानंतर कोणता घेतला पाहिजे, त्याच्यामधले लिंकेजेस काय असले पाहिजेत, परस्पर संबंध काय असले पाहिजेत, हे सगळं सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
त्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे तर विद्यार्थ्यांसाठी हा सिलेबस जो आहे तो डिकोड केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण पहिले जो चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये आपण इंट्रोडक्शन म्हणजे ओळख हे देत असतो. आता ह्या चॅप्टरमध्ये ओळख म्हणजे काय तर थोडक्यात अर्थशास्त्र म्हणजे काय, अर्थव्यवस्था म्हणजे काय, मायक्रो मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे काय, त्याचबरोबर अर्थव्यवस्थेचे प्रकार कोणते, ठीक आहे, सध्याच्या घडीला भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती कशा प्रकारे आहे, त्याचे गुणधर्म वैशिष्ट्य काय आहेत, ठीक आहे, हे सर्व आपण ह्याच्यामध्ये अभ्यासतो. <clears throat> त्याच्यानंतर जे मायक्रो इकॉनॉमिक्स मधल्या ज्या काही महत्त्वाच्या संकल्पना असतात की ज्याच्यावरती हा मॅक्रो इकॉनॉमिक्सचा डोलारा टिकलेला असतो, तर त्या सुद्धा संकल्पना आपण या पहिल्या चॅप्टरमध्ये बघून घेत असतो. ते झाल्यानंतर दुसरा जो चॅप्टर आहे तो आहे आपला राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप, ज्याला आपण नॅशनल इन्कम अकाउंटिंग म्हणतो. मग ह्याच्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, देशांतर्गत उत्पन्न म्हणजे काय, जीडीपी काय, जीएनपी काय, एनडीपी काय, एनएनपी काय, त्याचबरोबर नॅशनल इन्कम म्हणजे ही जी संकल्पना आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मग आपण जर वैयक्तिक व्ययक्षम उत्पन्न जर म्हणलं, विनियोगक्षम उत्पन्न म्हणलं तर ते काय, त्याच्यावरनं आपल्याला कळतं काय, या सगळ्या सूत्रांचा समीकरणांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आणि त्या संकल्पनांबरोबर सूत्रां समीकरणांबरोबर आपल्याला आर्थिक विकास, सर्वसमावेशक वाढ आणि आर्थिक वाढ या तीन गोष्टींचा आढावा सुद्धा आपल्याला घ्यायचा आणि या तीन गोष्टींमधला फरक सुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे, जो आपल्या सिलेबसचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जीडीपीचं मोजमाप करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत, त्यात बदल कसे होत गेलेले आहेत, ठीक आहे, तर या गोष्टींचा आढावा पण आपण घेत असतो. आणि त्याचबरोबर या जीडीपीचं मोजमाप करत असताना जर का किंमत वाढीमुळे त्याच्यावरती काय बदल घडत असतील तर त्या सर्व गोष्टी सुद्धा, म्हणजे ज्यातून आपण रिअल जीडीपी आणि नॉमिनल जीडीपी या गोष्टी बघत असतो, तर ते सुद्धा आपण ह्याच्यामधून शिकणार आहोत. त्यानंतर तिसरा जो चॅप्टर आहे आपला तो आहे महागाई, इन्फ्लेशन. ठीक आहे, हा MPSC च्या दृष्टीने जर बघितलं तर हा प्रिलिम्सच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा सिलेबस म्हणजे टॉपिक आहे, कारण ह्याच्यावरती आपल्याला बऱ्याच वेळा खूप सारे प्रश्न विचारलेले बघायला मिळतात. मग याच्यामध्ये आपण नक्की इन्फ्लेशन म्हणजे काय, डिफ्लेशन म्हणजे काय, ठीक आहे, म्हणजे आपण मुद्रास्फीती, अपस्फीती या सर्व गोष्टी बघणार आहेत आहोत. त्याचबरोबर खर्चदाबजन्य महागाई म्हणजे काय, मागणीजन्य महागाई म्हणजे काय, हे महागाईचे दोन प्रकार आपण अभ्यासतो, त्यांची कारणं काय आहेत, हे महागाई जी आहे ती असली पाहिजे का नसली पाहिजे, ती नियंत्रणात आणण्यासाठी काय करावं लागतं, कोण त्याला नियंत्रणात आणतं, ती आणण्याची जबाबदारी कोणाची असते, या महागाईचं मोजमाप कशा पद्धतीने केलेलं असतं, ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे नक्की काय, घाऊक किंमत किंवा किंमत निर्देशांक म्हणजे काय, किंवा आपला जीडीपी अपस्फीतीकारक म्हणजे काय, तर ह्या सर्व गोष्टी आपण ह्या ह्याच्यामध्ये बघणार आहे. त्याचबरोबर अगदी छोट्या छोट्या कॉन्सेप्टवरती खूप वेळा प्रश्न विचारलेले असतात, जसं की तुमचं इन्फ्लेशन आहे, डिफ्लेशन आहे, डिसइन्फ्लेशन आहे, रिफ्लेशन आहे, स्क्यूफ्लेशन आहे, स्टॅगफ्लेशन आहे, फिस्कल ड्रॅग आहे, इन्फ्लेशन स्पायरल आहे, इन्फ्लेशन अकाउंटिंग आहे, इन्फ्लेशन प्रीमियम आहे, ठीक आहे, अशा अनेक छोट्या छोट्या संकल्पना आहेत, त्याचा पण आपण थोडक्यात आढावा इथे घेणार आहोत आणि त्याच्यावरती पण प्रश्न विचारले गेलेले आपल्याला पाठीमागील वर्षामध्ये बघायला मिळतात.
त्याच्यानंतर आपला जो पुढचा जो चॅप्टर आहे तो म्हणजे चॅप्टर नंबर चार, सार्वजनिक वित्त, पब्लिक फायनान्स. तर ह्याच्यामध्ये थोडक्यात लक्षात घ्या, सरकारला मिळालेलं उत्पन्न, सरकारचा होणारा खर्च आणि सरकारला घ्यावं लागलेलं कर्ज आणि या तिन्हीचं वित्तीय व्यवस्थापन या सर्वांचा आढावा घेतला जातो. आणि ह्या आता एकंदर आपण जर बघायचं म्हटलं तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकारने मांडलेल्या बघायला मिळतात. म्हणजेच ह्या चॅप्टरमध्ये आपण अर्थसंकल्पाबद्दलची इत्यंभूत माहिती जी आहे ती घेणार आहोत घेणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा जो चॅप्टर आहे, मग बेसिकली आता चॅप्टरमध्ये मी फार डिटेलमध्ये जात नाहीये, ठीक आहे, कारण अजून आपल्याला सगळं डिकोड पण पुढचं करायचं आहे आणि एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला ते सगळं कव्हरअप करता येणार नाही. चॅप्टर पाच जो आपला असणार आहे तो म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास, इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. ह्याच्यामध्ये बघा, भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ती स्वात म्हणजे ब्रिटिशर्स आपल्याकडे येण्याच्या पूर्वी किंवा आपल्याला वसाहत बनवण्यापूर्वीच्या काळी कशी होती, त्यानंतर वसाहत बनवल्यानंतर त्या वसाहतवादी कालखंडामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये काय बदल होत गेले, त्यानंतर जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं मग स्वातंत्र्यानंतर आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये काय बदल होत गेले आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुधारणांनंतर अर्थव्यवस्थेमध्ये काय बदल होत गेले हे आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. तर एकंदर हा जो चॅप्टर आहे हा आपल्या सिलेबसपैकी सगळ्यात डायनॅमिक अशा पद्धतीचा चॅप्टर आपल्याला बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या इतिहास, त्यानंतर भूगोल, त्यानंतर तुमचं पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स तर आहेच आहे, ठीक आहे. तर ह्या सर्व विषयांचा एकत्रित आढावा आपल्याला घेणं गरजेचं असतं आणि त्यातून एक सुंदर असा एक विषयाची किंवा एका स्टोरीची उलगड आपल्याला करायला मिळते. त्यानंतर पुढचा जो चॅप्टर आहे आपला तो म्हणजे बँकिंग. आता तसं बघायला गेलं तर फायनान्शियल सिस्टीम हा महत्वाचा एक चॅप्टर आहे आणि त्या चॅप्टरचेच भाग आहेत बँकिंग आणि कोऑपरेटिव्ह बँक्स, ठीक आहे. आता हा फायनान्शियल सिस्टीम हा चॅप्टर एक एका पातळीवरती जर विचार करायचा झाला तर तो खूप मोठा चॅप्टर आहे आणि त्या त्याच्यानंतर त्यातलाच हा जो सब पार्ट आहे बँकिंग हा सुद्धा एक मोठा चॅप्टर आहे. म्हणून एकत्र एवढ्या सगळ्या गोष्टी शिकण्यापेक्षा आपण बँकिंगला जर वेगळं काढलं आणि त्याचा अभ्यास वेगळा केला आणि नंतर फायनान्शियल सिस्टीमचा अभ्यास वेगळा केला तर त्यातून आपल्याला संकल्पना समजायला आणि लक्षात ठेवायला अतिशय चांगलं जाऊ शकतं. मग फायनान्शियल सिस्टीम म्हणजे काय असतं तर वित्तीय व्यवस्था म्हणजे थोडक्यात अर्थव्यवस्थेमध्ये आपण ज्या काही बचती केल्या जात आहेत त्या बचतींचं एकत्रीकरण करून त्याच्या वित्त पुरवठ्यामध्ये रूपांतर करून म्हणजे वित्त पुरवठ्यामध्ये रूपांतर करणं ही जी काही जबाबदारी आहे ही फायनान्शियल सिस्टीमची असते. ह्याचे चार घटक आपल्याला बघायला मिळतात. एक म्हणजे वित्तीय बाजार, एक म्हणजे वित्तीय संस्था, एक म्हणजे वित्तीय साधनं आणि एक म्हणजे वित्तीय सेवा. अशा चार घटकांची मिळून आपल्याला फायनान्शियल सिस्टीम बघायला मिळते. आणि त्यापैकी वित्तीय संस्था ज्या आहेत त्या वित्तीय संस्थांपैकी एक संस्थेचा प्रकार म्हणजे बँकिंग, जो आपल्याला बघायचा आहे. एकंदर बघायला बघायचं झालं तर फायनान्शियल सिस्टीम आणि बँकिंग या दोन्ही चॅप्टरवरती आपल्याला खूप सारे प्रश्न प्रिलिम्समध्ये बघायला मिळतात. किंबहुना म्हणूयात की M P S सीचा सुद्धा हा फे हे दोन सुद्धा फेवरेट चॅप्टरपैकी चॅप्टर्स आहेत की ज्याच्यावरती प्रश्न आपल्याला फार बघायला मिळतात. मग बँकिंगमध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बँका, त्याची उत्क्रांती कशी होत गेली, उत्क्रांतीचे टप्पे काय होते, आर बी I ची रचना कशी असते, त्याची काम कार्य कशी असतात, है ना, मौद्रिक धोरण म्हणजे नक्की काय, ते कशा पद्धतीनं बदलत राहतं किंवा आर बी I कशा पद्धतीने ते नियंत्रित करतं, पैशाचा पुरवठा म्हणजे नक्की काय, ह्या सर्व गोष्टी किंवा ह्याचा आढावा जो आहे तो आपण बँकिंगमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर बँकिंग क्षेत्राचे आव्हाने काय आहेत, त्यापैकी आपण ज्या अलाभदायी मालमत्तांची जी समस्या असते, एन पी ए ज्याला म्हणतो, आणि त्याचबरोबर रिकॅपिटलायझेशन म्हणजे पुनर्भांडवलीकरणाचा जो काही मुद्दा आहे, तर हे सर्व मुद्द्यांचा आढावा जो आहे तो आपण बँकिंगमध्ये घेणार आहोत. ज्यामध्ये बेसल नॉर्म थ्री जे म्हणतोय, बँक फॉर इंटरनॅशनल सेटलमेंट, ज्याच्या माध्यमातून असे निकष जाहीर केले जातात, ठीक आहे, तर त्या सर्वांचा आढावा आपण बँकिंगमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह बँक हा बँकिंगचाच पुन्हा एक छोटासा सब टॉपिक, पण ह्यामध्ये काय असतं तर सहकार क्षेत्र ह्याचा एक थोडासा आढावा आपल्याला घेणं गरजेचं आहे, कारण सहकार क्षेत्रानं भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये फार महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. ती भूमिका नक्की कशा पद्धतीनं आपल्याला मदत म्हणजे मदतगार राहते आणि त्याचा नक्की संबंध काय, आपण बऱ्याच वेळा जाता येता जे सहकारी साखर कारखाने बघतो, सहकारी बँका बघतो, सहकारी पतसंस्था किंवा गावाकडे आपल्या सोसायटी असतात ज्याच्याकडनं शेतकरी कर्ज घेत असतो, किंवा आपण कधी जाता येता नागरी सहकारी बँका बघतो. तर हे जे सहकारी क्षेत्रातले ह्या ज्या काही संस्था आहेत त्याची नक्की रचना काय आहे, त्याचं काम कसं कशा पद्धतीनं अर्थव्यवस्थेशी पूरक असं असतं किंवा अर्थव्यवस्थेशी त्या कशा जोडल्या गेलेल्या असतात, तर त्याचा आढावा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. आणि जर मग नंतर आपल्याला जसं मी तुम्हाला म्हणलं की फायनान्शियल सिस्टम वित्तीय व्यवस्थेमध्ये मग राहिलेल्या गोष्टी म्हणजे ज्याच्यामध्ये आपण म्हणणार आहे वित्तीय बाजार, मग वित्तीय बाजारामध्ये काय काय येतं तर भांडवली बाजार येतात, नाणे बाजार येतात. मग भांडवली बाजारामध्येच तुमचं शेअर बाजार जो आहे आणि बाकी सगळ्या तत्सम ज्या गोष्टी, मग त्यामध्ये हे जेव्हा बाजाराचा अभ्यास आपण करत असतो त्यामध्ये कोणती साधनं वापरली जातात, त्यांचा व्यवहार कसा होतो, नक्की कोणती साधनं कशा प्रकारे काम करतात, या सर्वाचा आढावा आपण घेणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या वित्तीय संस्था आपण बघणार आहोत आणि त्या वित्तीय संस्थांचा आढावा सुद्धा आपण बघ घेणार आहोत. त्यानंतर पुढचा जो चॅप्टर आहे तो म्हणजे टॅक्स सिस्टीम. आता टॅक्स सिस्टीम तसं बघायला झालं तर बघितलं तर सरकारच्या उत्पन्नाचा भाग आहे, म्हणजे जो मगाशी आपण बघितला पब्लिक फायनान्स, या चॅप्टरचाच तो एक भाग आहे. फक्त जसं आपण आता इथे फायनान्शियल सिस्टीमचा एक तुकडा तोडून आधी अभ्यास केला, तसंच मगाशी जी पब्लिक फायनान्सचा जो चॅप्टर होता आपला, सार्वजनिक वित्ताचा जो चॅप्टर होता, त्यातला एक तुकडा तोडून आपण त्याचा नंतर अभ्यास करतोय. ह्याचं कारण म्हणजे की यातल्या संकल्पना ज्या आहेत त्या थोड्याशा ऐकायला क्लिष्ट वाटू शकतात. मग जोपर्यंत तुम्ही हे सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत येता तोपर्यंत या सर्व संकल्पनांची किंवा ते ऐकण्याची सवय झालेली असते, या संकल्पनांबरोबर तुम्ही रुळलेले असता आणि त्यामुळं ही जी या यामधील संकल्पनांची जी नावं जे आहेत किंवा त्या नावाची जी भीती आहे ती मनातून निघून गेलेली असते. मग त्यावेळी आपण करप्रणालीचा अभ्यास करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष करप्रणाली, अप्रत्यक्ष कर प्रणाली, मग अप्रत्यक्ष कर प्रणालीमध्ये व्हॅट आणि जी एस टी हा जो मुद्दा काही आहे त्याचं रचना काय आहे, त्याचं म्हणजे उत्क्रांती किंवा ते जे लागू कस कसा कसा झाला, कशा पद्धतीने त्यात सुधारणा होत गेल्या, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष कर प्रणालीमधले काही सध्याचे बजेटमध्ये केलेले जे काही बदल असतील आणि त्याचबरोबर कर प्रणालीच्या माध्यमातून इतर जे काही प्रकारचे कर असतील, सेस कर असतील किंवा आपण त्याला सरचार्ज म्हणतोय किंवा सेस म्हणतोय किंवा आणखीन तुमचे कर प्रणालीमधले तुमचे पिगोवियन टॅक्स असेल, ठीक आहे, किंवा स्पेसिफिक टॅक्स असेल, ॲडव्होलरम टॅक्स असेल, असे अनेक प्रकारचे जे काही टॅक्स असतात त्याच्या त्याचा सर्व आपल्याला अभ्यास जो आहे तो इथे करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा परकीय व्यापार हा सुद्धा एक महत्त्वाचा चॅप्टर आहे. पी वाय क्यूजचा जर आपण विचार केला, म्हणजे आधीच्या विचारलेल्या प्रश्नांचा जर आपण विचार केला तर आपल्याला ह्याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रश्न विचारलेले बघायला मिळतात. मग ह्याच्यामध्ये आपल्याला परकीय व्यापार म्हणजे नक्की काय, त्याचे फायदे तोटे काय, त्याचबरोबर आपल्याला आर्थिक एकात्मिकीकरण म्हणजे नक्की काय, त्याचे टप्पे काय असतात, ह्या सर्व गोष्टी आपल्याला ह्याच्यामध्ये बघायच्या असतात. त्याचबरोबर हे सगळं करण्यासाठी महत्त्वाचे जे काय ते म्हणजे तुमच्या चलनाचा विनिमय दर कशा पद्धतीने ठरतो, त्याच्या व्यवस्था कोणत्या असतात, है ना, आत्तापर्यंत त्या कशा पद्धतीनं त्याचे विकास होत गेलेला आहे आणि सध्याची परिस्थिती काय आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या सर्वांचं लेखा म्हणजे अकाउंटिंग जे आहे ते कशा पद्धतीनं चालतं, ज्याला आपण व्यवहार तोल असं म्हणतो. मग त्या व्यवहार तोलाचा अभ्यास सुद्धा आपल्याला इथे करावा लागतो. त्याची वेगवेगळी खाती, दोन खाती असतात, एक चालू खातं असतं, भांडवली खातं असतं. तर या सर्व गोष्टींचा आढावा जो आहे तो आपल्याला परकीय व्यापार ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा जो चॅप्टर आहे तो आहे चॅप्टर नंबर अकरा, म्हणजे दारिद्र्य आणि बेरोजगारी. मग दारिद्र्य म्हणजे नक्की काय, त्या संकल्पनाची पूर्णपणे स्पष्टीकरण घ्यायचे, त्याची वेगवेगळी आयामं आपल्याला समजून घ्यायचे आणि त्याचबरोबर या दारिद्र्याचं मोजमाप करण्यासाठी आतापर्यंत ज्या काही समित्या बसलेल्या आहेत, बनवलेल्या होत्या, त्यांनी जे काही काम केलेलं आहे त्याचा आढावा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्याचबरोबर बेरोजगारी म्हणजे नक्की काय, है ना, बेरोजगारीचे प्रकार किती असतात, त्याचं मोजमाप कशा पद्धतीने केलं जातं, या सर्व गोष्टींचा आढावा आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर चॅप्टर नंबर बारा आणि तेरा जो आहे तो म्हणजे ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स, कृषी अर्थशास्त्र. हा जो काही मगाशी आपण जो सिलेबस बघताना जो घटक बघितला होता मुख्य परीक्षेतला, तो संपूर्ण घटक आपण इथे काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. जर एकंदर तुम्ही आतापर्यंत UPSC मुख्य परीक्षेचं अनालिसिस जर लक्षात घेतलं तर एकशे म्हणजे दोनशे पन्नास मार्कांपैकी साधारणपणे एकशे वीस ते एकशे पंचवीस मार्क्स आपल्याला इकॉनॉमिक्स आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स याच्यावरती विचारलेले बघायला मिळतात. आणि त्या एकशे वीस ते पंचवीस पैकी जवळपास पन्नास ते साठ मार्क्स जे आहेत किंवा पन्नास ते पंचावन्न मार्क्स म्हणूयात आपण, ते आपल्याला कृषी म्हणजेच कृषी अर्थशास्त्र या घट घटकावरती विचारलेले बघायला मिळतात. त्यामुळं हा जो घटक आहे हा स्ट्रॅटेजिकली अतिशय महत्त्वाचा आहे. स्ट्रॅटेजिकली महत्त्वाचा असण्याचं कारण काय, तर सिलेबस फार लिमिटेड आहे ह्याचा आणि ते ह्याच्यामध्ये फार करंट अफेअर जे आहेत ते चर्चेमध्ये नसतात. एकंदर तुम्ही जर पूर्ण अर्थशास्त्राचा विचार केला तर ह्या दृष्टिकोनातून जवळपास रोजच आपल्याला नवनवीन बातम्या ज्या आहेत त्या येत असतात, नो रोज नवनवीन घडामोडी आपल्याला ट्रॅक करणं गरजेचं असतं. पण तेच जर का आपण ॲग्रिकल्चरबद्दल जर विचार केला तर फारसं त्याच्यामध्ये बदल होताना असं काही आपल्याला दिसत नाही. त्यामुळं फार कमी अशा चालू घडामोडींना ट्रॅक करून सुद्धा आपण या घटकाचा अभ्यास करू शकतो. आणि ह्याच्यावरती विचारलेले प्रश्न जे आहेत ते पण सरळ मार्गी आपल्याला विचारलेले बघायला मिळतात. त्यात फार जास्त विचार करण्याची गरज लागत नाही, विश्लेषण फार जास्त करण्याची गरज लागत नाही, त्यामुळं फार वेळखाऊ पण हे प्रश्न नसतात. म्हणून सुद्धा ह्याच्यावरती आपल्याला विशेष भर देणं गरजेचं आहे आणि हा पूर्ण सिलेबस आपण ह्याच्यामध्ये कव्हर करतो ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्समध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडे इंडस्ट्री, उद्योग क्षेत्र. मग उद्योग क्षेत्राच्या दृष्टिकोनातून जसं आपण कृषीचा आढावा घेतला तसाच उद्योग क्षेत्राचा आढावा थोड्याफार अंतराने आपण घेणार आहोत इथे. त्यानंतर चॅप्टर नंबर पंधरा जो आहे संसाधनांचा वापर किंवा रिसोर्स मोबिलायझेशन म्हणतोय. मग एकंदर भारताकडे कशा प्रकारचे संसाधनं आहेत, त्याचा वापर करण्यासाठी त्यांचं एकत्रीकरण कसं केलं जातं, त्याच्या संबंधीची सरकारची धोरणं काय आहेत, तर या सगळ्याचा आढावा आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर चॅप्टर सोळा जो आहे तो आहे सर्वसमावेशक वाढ, ज्याला आपण इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणतो. जसं हा हा तसं बघायला गेलं तर ह्याचा आढावा आपण दुसऱ्या चॅप्टरमध्येच घेतलेला आहे. जेव्हा मी तुम्हाला मागाशी म्हणलं की आर्थिक वाढ, सर्वसमावेशक वाढ आणि आर्थिक विकास या तीन गोष्ट संकल्पनांचा अर्थ जेव्हा आपण समजून घेणार तेव्हाच सर्वसमावेशक वाढ या संकल्पनेला पण तिथे आपण समजून घेणार आहे. पण त्या सर्वसमावेशक वाढीची एक फ्रेमवर्क बनवून त्याच्यावरती जर विचारलेला प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने सोडवता येईल ह्याचा थोडासा आढावा आपण ह्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. एकंदर जर तुम्ही आतापर्यंत मुख्य परीक्षेचे जर मागचे प्रश्न बघितले तर दरवर्षी UPSC मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला एक प्रश्न तरी सर्वसमावेशक वाढीवरती विचारलेला बघायला मिळतो. त्या अनुषंगाने MPSC मध्ये सुद्धा आपल्याला या मुद्द्यावरती प्रश्न जो आहे तो बघायला मिळेल. चॅप्टर सतरा इन्फ्रास्ट्रक्चर आणि in infrastructure and investment model, ठीक आहे, पायाभूत सुविधा व गुंतवणूक परिमाणे. मग ह्याच्यामध्ये पायाभूत सुविधा म्हणजे नक्की काय? पायाभूत सुविधा हे हे म्हणजे एखाद्या क्षेत्राला जर का पायाभूत सुविधेचा टॅग मिळाला तर नक्की त्याला काय फायदे मिळतात, सरकारकडनं काय सवलती मिळतात, ह्या सर्वाचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर गुंतवणूक करण्यासाठी सरकार कुठल्या पद्धतीचा, कुठल्या परिमाणांचा वापर करते, तर हे सगळं आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. आणि त्याचनंतर जो आपला शेवटचा जो टॉपिक असणार आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय संस्था. मग एकंदरच आंतरराष्ट्रीय संस्था ज्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन ज्या म्हणतो आणि एन जी ओज ज्या म्हणतो, मग हा एकंदर संकल्पना जी आहे ती स्पष्ट करून घेणार आणि एकंदर आंतरराष्ट्रीय संस्थांचा अभ्यास आपल्याला कसा कर करणं गरजेचं आहे, त्यांचा आढावा का घेणं कसं गरजेचं आहे, त्यातल्या त्या तीन संस्था ज्या आहेत त्याच्यावर आपण विशेष भर देतो, तो म्हणजे W T O, I M F आणि वर्ल्ड बँक. या तीन संस्थांचा विशेष अभ्यास आपण ह्याच्यामध्ये करत असतो. आता हे सगळं करत असताना आपल्याला लक्षात घ्या, आपल्याला दोन तीन गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं असतं. एक म्हणजे की संकल्पना ज्या आहेत त्या तुमच्या अतिशय स्पष्ट असल्या पाहिजेत, कारण बऱ्याचदा काय केलं जातं, संकल्पनांचे अनुप्रयोग म्हणजेच कॉन्सेप्टचं ॲप्लिकेशन आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं बघायला मिळतं. त्याचबरोबर संकल्पनांना म्हणजे वेगवेगळ्या संकल्पनांची एकमेकांशी असलेली जोडणी जी आहे ते सुद्धा आपल्याला प्रश्नामध्ये बघायला मिळते. त्यामुळे जर का तुमच्या संकल्पनांचा अर्थ तुमच्या डोक्यात अतिशय सुस्पष्ट असला तर तुम्हाला त्याची जोडणी करणं किंवा त्यांचे अनुप्रयोग करणं हे अतिशय सोयीचं होऊ शकतं. अन्यथा इथे प्रामुख्याने अडचण येते. बऱ्याचदा आपण नॉर्मल जी काही पुस्तकं वाचतो, बाजारात उपलब्ध असलेली पुस्तकं, तर ती बऱ्याचदा आपल्याला तेवढी जोडणी दिलेली किंवा त्यांचे अनुप्रयोग त्या पुस्तकांमधून तेवढ्या प्रमाणात स्पष्ट होत नाहीत. मग ते तसं असल्यामुळं बऱ्याचदा आपल्याला एखादी संकल्पना माहीत असते पण त्याचा अनुप्रयोग कसा करायचा हे माहीत नसतो आणि तिथे आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये अडचण येते. आणि मग त्याच्यासाठी म्हणून आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर संकल्पनांचं एकदम अर्थ जो आहे किंवा त्याची स्पष्टता जी आहे ते आपल्या डोक्यामध्ये चांगली असली पाहिजे. त्याचबरोबर ते ती त्याच्याबरोबरीनं आपल्याला चालू घडामोडींचा अभ्यास सुद्धा करणं गरजेचं आहे. चालू घडामोडींना आपल्याला ट्रॅक करणं गरजेचं आहे आणि या चालू घडामोडींपासून आपण थिअरीपर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे किंवा थिअरी वाचत असताना त्या संबंधित चालू घडामोडी काय चालू आहेत ते आपल्याला ट्रॅक करता आले पाहिजे. त्याला आपण फॉरवर्ड किंवा बॅकवर्ड इंटिग्रेशन म्हणूया. तर हे करणं सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. ठीक आहे. आणि मग हे सगळं करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर लक्षात घ्या की पहिल्यांदा अर्थ अर्थ म्हणजे अर्थशास्त्रातील संकल्पनांचा अभ्यास एकदम क्लिअरली करणं, चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. हा भाग मुलं खूप टाळतात, कारण त्यांना असं वाटतं की करंट अफेअर वाचलं म्हणजे इकॉनॉमिक्सचा अभ्यास झाला, तर तसं नसतंय. लक्षात घ्या, चालू घडामोडी वाचल्याशिवाय तुम्हाला करंट अफेअर समजत सुद्धा नाहीत आणि तिथूनच अडचणी या पेपरमधल्या चालू होतात. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यात पहिलं संकल्पना तुमच्या क्लिअर झाल्या पाहिजेत. ह्यासाठी तुम्हाला जे कुठलं पुस्तक आवडेल ते तुम्ही पुस्तक घेऊ शकताय. फक्त तुम्हाला काय करावं लागणार आहे, जसं आपण हा सिलेबस स्वतःसाठी एक त्याचं वर्तुळ बनवले, तसं एक स्व वर्तुळ बनवून त्या पद्धतीनं ते सिलेक्टिव्ह पद्धतीनं तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. आणि त्या त्याच्या बरोबरीनं तुम्हाला न्यूजपेपर हे वाचणं गरजेचं आहे, कारण न्यूजपेपरमधनं चालू घडामोडी कळत असतात आणि दरवर्षी आलेला बजेट आणि इकॉनॉमिक सर्वे हे करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून, डेटाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. आता एकंदर जर आपण एम पी एस सीचाच विचार करायचा म्हणलं तर एम पी एस सीचा डेटावरती खूप जास्त भर असतो आणि त्यामुळं जिथे जिथे आपल्याला हा महत्त्वाचा डेटा जो काही दिसतोय तो सुद्धा आपल्याला आपल्या परीक्षेच्या दृष्टीनं त्याच्यावर त्याची तयारी करणं हे गरजेचं आहे. मग हे करण्यासाठी सिलेबसचा चष्मा आपल्या डोळ्यासमोर कायम असला पाहिजे, त्यासाठी सिलेबस आपला तोंडपाठ असणं हे गरजेचं आहे. आता हा सिलेबस कोणता, तर जो एम पी एस सीनं दिलेला आहे त्याच्यापेक्षा जो आपण या दोन्ही प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्हीचा एकत्रित मिळून जो सिलेबस आपल्या स्वतःसाठी बनवला, ज्याचा आपण आता आढावा घेतला, तर तो सिलेबस आपल्या डोक्यामध्ये छापला गेलेला असला पाहिजे. आणि मग त्या अनुषंगाने आपल्यासमोर कुठलेही न्यूजपेपर आलं म्हणा किंवा कुठलीही एखादं मॅगझिन आलं किंवा इतर काही गोष्ट आली आणि त्यामधील एखादा डेटा आहे, माहिती आहे किंवा आणखीन काही गोष्ट आहे, ती वाचताना आपल्याला लगेच ते क्लिक झाली पाहिजे की ही जी माहिती आहे किंवा ही जी बातमी आहे ती आपल्या सिलेबसमधल्या ह्या घटकाचा भाग आहे. आणि ते जर असेल, अशा पद्धतीने जर तुम्हाला जर सिलेबस क्लिअर झाला तर तुम्हाला या गोष्टी चांगल्या पद्धतीने ट्रॅक करता येतील. डेटा गोळा करण्यामध्ये, माहिती गोळा करण्यामध्ये ते फार अडचणी येणार नाहीत, विनासायास ही तयारी जी आहे ती होऊन जाईल. आणखीन फक्त एक शेवटचा मुद्दा जाता जाता मी तुम्हाला एवढा सांगू इच्छितो की इकॉनॉमिक्सचं जे काही आपल्याला प्रिपरेशन जी काही करायची आहे, लक्षात घ्या, तर ही एक इव्हेंट म्हणून बघू नका. म्हणजे एक पुस्तक आणलं एखादं आणि वाचलं आणि इकॉनॉमिक्सचा अभ्यास झाला तर असं नाहीये. ही एक प्रक्रिया आहे, ही एक लॉंग टर्म दीर्घकालीन प्रक्रिया आहे की तुम्हाला ती कायमस्वरूपी करत राहावं लागणार आहे. असं का म्हणतोय मी, कारण इकॉनॉमिक्स हा विषय असा आहे की त्याच्या संकल्पना तुम्ही समजून जरी घेतल्या तरी त्याची रिव्हिजन वारंवार करावी लागते, अन्यथा डोक्यातून त्या संकल्पना विसरून जाण्याची शक्यता फार जास्त असते. त्यामुळं सिलेबस एकतर बनवणे, त्याचा अभ्यास करणे, त्याची वेळोवेळी रिव्हिजन करणे, त्याला चालू घडामोडींशी जोडणे आणि या सर्व गोष्टींना कायमस्वरूपी रिवाईज करत राहणं, त्याचा त्याच्यानंतर मग उत्तरलेखन वगैरे हा जो काही मुद्दा असेल हे करत राहणं, तर हा एकंदर इकॉनॉमिक्सच्या तयारीचा एक मार्ग आपल्याला म्हणता येऊ शकतो. धन्यवाद.